पंकजा मुंडे आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणात शिरसाळामध्ये ओबीसी समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढून कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव या मोर्चामध्ये आज शुक्रवार दिनांक 14 जून रोजी दुपारी 1 वाजता सामील होते. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे या पराभूत झाल्यानंतर त्यांच्यावर सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट केल्या जात आहेत. याबद्दल अशावर कडक कारवाई करावी आणि त्यांना अटक करण्यात यावी या मागणीसाठी शिरसाळा बंदची हाक पुकारण्यात आली होती व त्या ठिकाणी कडक कारवाई करावी अशी सर्व ओबीसी समाज बांधवांनी मागणी केली आहे.
त्यावेळेस आमचा ओबीसी मेळावा झाला, छगन भुजबळ साहेबांनी घेतला, त्यावेळेसच आम्ही सगळ्यांनी हा ओबीसी समाज पेटून उठायला पाहिजे होता, पण त्यावेळेस आम्ही काही केलं नाही, कारण की आम्हाला असं वाटलंच नाही की हा समाज आम्हाला एवढं टार्गेट करेल. आज लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या कन्यावर जे लोक हे जे समाज तो टार्गेट करत आहे.
आमच्या ताईवर अन्याय झालाय आणि आमची ही ओबीसी जात एकच आहे. आम्ही जातीभेद करत नाही, आमची ताई भेद करीत नाही. मग आमच्या ताईवर जर असा अन्याय करते तर त्या नालायकाला बिना आया बहिणीचे नसतील का ते? त्यांना बी आई असतील, बहिणी असतील. आमच्या ताईवर अन्याय झालाय म्हणून आम्ही हे मोर्चा काढलेला आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटक जर ताईच्या आमच्या लोकनेत्याबद्दल जर आक्षेपार्ह करत असतील तर आम्हाला आमचा ओबीसी त्यांना माफ करणार नाही. सर्व समाज बांधव आम्ही या ठिकाणी गावखेड्यामध्ये एकोप्याने राहतो, परंतु कुठल्याही जाती धर्मातला असो तो एखादा समाजकंटक सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आमचे मरत उकीत असेल तर त्याला आम्ही शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही.
अशा प्रकारे पंकजा मुंडे आक्षेपार्ह पोस्ट केल्या प्रकरणामध्ये कडक कारवाईसाठी शिरसाळा या गावामध्ये सर्व ओबीसी बांधव एकत्र येऊन आक्रमक झाले होते.